ही वेलवर्गीय भाजी जी आपण पाहत आहोत तिचे वनस्पतिक नाव बेसला अल्बम असून तिला मराठीमध्ये मायाळू, संस्कृतमध्ये उपोदिका म्हटले जाते. ही भाजी विशेष पोषक तत्वांनी परिपूर्ण असून त्यामध्ये व्हिटॅमिन A, C, K, B, लोह, calcium, magnesium, potassium, phosphorus, protein, fibre, antioxidant भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळे या भाजीच्या सेवनाने पचन सुधारते, बद्धकोष्ठता कमी होते, शरीराला थंडावा मिळतो. भाजीचा उपयोग आठवड्यातून 2-3 वेळा केल्यास रोगप्रतिकारक शक्ती वाढते, रक्ताची कमतरता दूर होते, हाडांचे आरोग्य सुधारते, त्वचेच्या समस्या व शरीरावरील सूज कमी होते. भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे पचन सुधारून बद्धकोष्ठता, अपचन दूर होते. शरीराला नैसर्गिकरित्या थंडावा मिळतो, त्यामुळे उष्णतेचा त्रास जसे की पित्त, जळजळ कमी होते, रक्तातील साखर नियंत्रित राहते, मधुमेहाचा धोका कमी होते, त्वचेचे आरोग्य सुधारण्याकरिता उपयुक्त आहे. गर्भवती महिला आणि लहान मुलांना बद्धकोष्ठतेचा त्रास झाल्यास ही भाजी उपयुक्त आहे. या भाजीच्या उपयोगामुळे बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध होतो, त्यामुळे जखमा भरून निघणे, मुरूम, त्वचेच्या समस्याकरिता गुणकारी आहे. मूत्रमार्गातील दाह, रक्तदाब, पचन, यकृत आणि मूत्रपिंडातील समस्यांकरिता उपयुक्त आहे. खास करून उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये या भाजीचा वापर करणे योग्य राहते. या भाजीमध्ये कॅम्फेरॉल नावाचे फ्लेवोनाइड भरपूर प्रमाणात असल्यामुळे कर्करोग, हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधीच्या समस्यांवर संरक्षण होते. या पानांचा लेप त्वचेवरील फोड आणि वेदना बऱ्या करण्याकरिता होतो. याच्या मुळांमध्ये रक्तभिसरण वाढवणारे गुणधर्म आहेत. या भाजीच्या फुलांचा उपयोग सापाच्या विषावर होतो. या भाजीपासून भजी, सूप, पालक सारखे विविध पदार्थ बनवता येतात. तसेच ती वाफवून सुद्धा खाता येते. अशी ही बहुगुणी भाजी. या भाजीला आपल्या भागात काय म्हणतात ते सांगावे. तसेच ही माहिती आपणास आवडल्यास माझ्या व्हिडिओला आपण लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करावे. धन्यवाद.